श्री नरेश चंद्रकांत सोनवणे, यशवंत नाना बोचके यांनी देखील मंचावर यायचं आहे. रमेश रामदास चौधरी, श्री नामदेव चौधरी, श्री गोविंद शंकर सूर्यवंशी, श्री राजेंद्र ललित कोरडे, सौ नलिनीताई आबा गायकवाड, ॲडव्होकेट अनिल अहिरराव, माननीय भानुदास शेठ चौधरी, श्री नरेंद्र नाना चव्हाण, श्री शरद महाले, श्री उत्तमराव चौधरी, श्री BL Jadhav. Shri G L. Jadhav, Shri Santosh Shri Shri Mahesh.
डॉक्टर यांच्याकडे कधी गेलं आणि जय संताजी म्हटलं, म्हणजे तसं सर्वच नेत्यांकडे जय संताजी म्हटलं का अर्ध काम होऊन जात, का लगेच अर्धी फी माफ, 10% 20% ठेवलेली नाही त्यांनी. तुम्ही म्हटले का बा माझ्याजवळ पैसे नाही, तरी व्यवस्था करण्याचं काम ते 100% करतील असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे आपल्या समाजाचा कुठला माणूस काय काम करतो, तो व्यापारी आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, एखाद्या ऑफिसमध्ये आहे, महानगरपालिकेत आहे, कलेक्टर कचेरीत आहे, एक मंत्रालयात आहे, ज्या ज्या ठिकाणी म्हणून काम करत असेल त्या त्या कामाची तिथे नोंद होईल. आणि भविष्य काळात तुम्हाला जर का ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस तुम्ही तुमचा ऍप दाबला, गजानन शेलारला भेटायची गरज पडणार नाही. ऍप दाखवला का लगेच नाव येईल तर ह्या या ठिकाणी आमचा कोण माणूस आहे, त्या माणसाला तुम्ही भेटा, जय संताजी म्हणा, आणि तुमचं काम होत नसेल तर आमच्या सारख्याकडे तक्रार करा. निश्चितपणे आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना सांगू, जर का तेली म्हणत असेल, फक्त लग्न कार्यासाठी तेली, पोरगी द्यायचं असेल तर तेली, पोरगी करायची असेल तर तेली, आणि चालणार नाही. जर का संबंध ठेवायचा असेल, सोयरे बनायचं असेल तर मदत पण केली पाहिजे. मग कुठलाही केली असेल, तो गरीब असेल, श्रीमंत असेल, करोडपती असेल, लखपती असेल, या ठिकाणी गरीबातल्या गरीब तेली समाजाच्या माणसाला मदत जर का मिळाली तर निश्चितपणे त्या ठिकाणी त्या ऍपचा उपयोग होईल. आणि त्यासाठी म्हणून कार्यकर्ते तुमच्या घरी येतील त्यावेळेस आधार कार्डासह तुम्ही त्याची माहिती द्या, तुमचे मोबाईल नंबर द्या, तुमचा व्यवसाय जो असेल तो द्या. त्या व्यवसायामध्ये जरी तुम्ही एखादा वेटर असेल तरी टाकायला लाजू नका, कारण आजच्या वेटरला उद्याचा आपल्याला त्या ठिकाणी हॉटेलचा मालक करायचा आहे. या ठिकाणी गरीबातल्या माणसाला वर आणण्याचं काम करायचंय. अनेक श्रीमंत आहे आपल्यामध्ये, या भावात मिळत असेल तर लांब जवळ काही नाही, पुढे मिळालं तर आता पहा ना, अयोध्यापर्यंत आपले राम गेले ना. आपल्या त्या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संताजी.
धन्यवाद नाना. नानांनी आपल्याला बहुमोल मार्गदर्शन केलेलं आहे. आता मी जास्त वेळ घेणार नाही, कारण 2 वाजलेले आहेत, प्रत्येकाला भूक लागलेली असेल. यानंतर मी आपले प्रमुख मान्यवर डॉक्टर सुरेश सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत 2 शब्दात मांडायचं आहे.
बोला संताजी महाराज के जय. जय भवानी, जय भवानी. तुमच्या आणि जेवणाच्या मध्ये मी आहे. हा वेळ मी 5 मिनिटाचा मागून घेतलेला आहे आणि उपस्थित म्हणजे आदरणीय व्यासपीठ मंचावरील उपस्थित नाना आणि सर्व मान्यवर, या अशा सुंदर आजच्या संताजी महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे तो या सातपूर समाजाच्या मंडळाचे मी धन्यवाद देतो आणि त्यांचे खूप अभिनंदन करतो. हे जे 2-4 मिनिटं मी मागून घेतले ते मी आजचा जो कार्यक्रम जो आहे, खरा कार्यक्रम जो विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार जो द्यायचा आहे आपल्या विद्यार्थ्यांसाठी, त्या आपल्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक संदेश द्यावा म्हणून मी इथे उभा आहे. मला असं वाटतं की आपल्यासारख्या lower middle class, middle class जी सोसायटी आहे, शिक्षण हा खूप महत्त्वाचा भाग आहे ज्याच्याने आपल्या आयुष्यात बदल घडू शकतो, समाजात बदल घडू शकतो, घराघरांमध्ये बदल घडू शकतो. शिक्षणावर खूप जास्त लक्ष दिलं पाहिजे. मुलींच्या लग्नाची काळजी कमी केली पाहिजे, मुलींच्या शिक्षणाची काळजी जास्त केली पाहिजे. मुलींच्या लग्नासाठी कमी पैसे ठेवले पाहिजे, मुलींच्या शिक्षणासाठी जास्त पैसे ठेवले पाहिजे. एक मुलगा शिकला तर फक्त तो एकटाच शिकत असतो, एक मुलगी शिकली तर ती शिकते, तो परिवार किंवा ते घर शिकतं, तो समाज शिकतो आणि ती पिढी शिकत असते. तर मुलींच्या शिक्षणावर जास्त महत्त्व दिलं पाहिजे. सगळ्या माझ्या तरुण विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की शिक्षणात पहिलीपासून 12वीपर्यंत लक्ष दिलं पाहिजे. 12वीपर्यंत हात धरावा लागतो. एकदा मुलगा 12वी नंतर गेला तर तो त्याचं त्याचं प्रोफेशनल करिअर मग ते कुठल्याही कुठल्याही क्षेत्रात असेल ते करत असतो. प्रकर्षाने जाणवतं की गणित विषयाचा अभ्यास केला पाहिजे, मॅथमॅटिक्स. गणित असं असतं ज्याला जमलं त्याला आवडतं, इंटरेस्ट येतो, ज्याला नाही जमलं त्याला भीती वाटते आणि कायमस्वरूपी सुटून जातं. गणित हा डॉक्टर बनायला, इंजिनियर बनायला, अकाउंटंट बनायला, व्यवहार करायला, बिझनेस करायला, प्लॉटिंगचा व्यवहार करण्यासाठी पण कामात येतो आणि पॉलिटिकल आकडे मोजण्यासाठी पण गणिताची गरज असते. सो मला असं वाटतं विद्यार्थ्यांना लहानपणापासून गणिताची आवड तयार करा, पाढे म्हणून घ्या, स्वतः लक्ष घाला. गणिताबरोबर मातृभाषा आहेच, पण इंग्रजी ही पूर्ण जगाची भाषा आहे.
थोडं कुठे आपण कमी पडत असतो प्रोफेशनल नॉलेजमध्ये, तर इंग्रजी बोलता येत नाही, समजत नाही म्हणून. इंग्रजी आलं तर जगाचं ज्ञान मिळतं, वृत्तपत्र वाचता येतात, वेगवेगळ्या गोष्टी करता येतात, जगातील प्रत्येकाशी बोलता येतं, कॉन्फिडन्स लेवल वाढत असते आणि आपली शैक्षणिक प्रगती होत असते. तर सगळ्या सगळ्या आया बहिणींना मला सांगू इच्छितो की मुलांच्या गणितावर लक्ष द्या, मुलांच्या इंग्रजीवर लक्ष द्या, खायला नसेल चालेल त्यांना क्लास लावून द्या, योग्य त्या माणसांकडून गायडन्स घ्या, कोणी नसेल तर समाजाचे बरेच लोक आहेत जे त्याच्यासाठी योगदान देऊ शकतात. देणाऱ्यांची कमी नाही आहे जगात, जगात चांगलं काम करणाऱ्यांची कमी आहे. चांगलं काम उभा राहा, देणारे हात कधीही पुढे येत असतील. तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर लक्ष द्या, गणित विषयावर लक्ष द्या, इंग्रजी चांगलं शिकवा, 12वीपर्यंत हात धरा, लग्नाची काळजी करू नका पण शिक्षणाची काळजी करा. 21 वर्षाच्या IAS ऑफिसरला चांगले चांगले लोक सॅल्यूट करतात, 21 वर्षाच्या PSIला PIला चांगले लोक सॅल्यूट करतात, 21 वर्षाच्या तहसीलदारला किंवा जो अधिकारी असेल त्याला सॅल्यूट केलं जातं, कारण त्याच्या डिग्रीला, त्याच्या शिक्षणाला मान असतो, त्याच्या वयाला मान नसतो. मला वाटतं आपल्या समाजात तुम्ही शिक्षण कुठलंही घ्या, व्यावसायिक शिक्षण घ्या, तुम्ही डिप्लोमा करा, ITI करा, इंजिनिअरिंग करा, फार्मसी करा, मेडिकल करा, या प्रत्येक शिक्षणाने हा खूप जास्त बदल घडू शकत असतो, सर्वांगीण विकास होत असतो. पैसे तर मिळतीलच मिळतील, बाकी तुमचा घरचा जो व्यवसाय तो तुम्ही करू शकता. तर शिक्षणावर अधिक लक्ष दिलं पाहिजे. त्याबरोबर सांगू इच्छितो की तब्येतीवर लक्ष ठेवा, व्यसनं कमी करा. नाना नेहमी मोबाईल म्हणत असतात की मोबाईल वापर कमी करा. 5 ते 7 तास रोज एक ॲव्हरेज स्टुडंट, ॲव्हरेज माणूस मोबाईलमध्ये घालत असतो. मोबाईल सोडून द्या, कामापुरता उपयोग करा, पुस्तकं वाचा, वृत्तपत्र वाचा. टीव्ही टीव्ही टीव्ही, घरातला टीव्ही बंद झाला पाहिजे, कामापुरता लागला पाहिजे. बंधू भगिनींना विनंती करतो, टीव्हीची केबल काढून टाका, असेल तरी तिचा लिमिटेड वापर झाला पाहिजे. मोबाईल, मुलं काय मोबाईलमध्ये बघता याच्यावर लक्ष ठेवा, मुली काय मोबाईलमध्ये बघता याच्यावर लक्ष ठेवा, आपला मुलगा काय करतो याची जाणीव असू द्या. 12वी पर्यंत हात धरा, 12वी नंतर गरज पडणार नाहीये. व्यसनं कमी करा, मुलं बाहेर खेळतील ते बघा, आरोग्य चांगलं जपा. चिप्स झाले, कुरकुरे झाले, केक झाले, याच्याकडे थोडं लक्ष द्या, काय खातात काय पितात. हेल्दी खाऊ घाला त्यांना, फळं झाले, शेंगदाण्याचे लाडू, डिंकाचे लाडू, नंतर फ्रुट्स जे काय खाऊ घालतो, आपलं घरगुती जे खातो ते व्यवस्थित खाऊ द्या. मुलगा काय खातो, काय शिकतो, कुठे जातो याच्याकडे जास्त लक्ष द्या. पिढी शिकली, मुलं शिकले तर घर सुधारतं, घर सुधारलं तर समाज सुधारतो, समाज सुधारलं तर देश आणि पूर्ण जग सुधारत असतं. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय संताजी.
धन्यवाद सर. सरांनी अगदी मोजक्या शब्दात मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आता आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघतोय.
सर्वांना जय संताजी. आपल्या shyamrao या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये जय संताजी असे लिहून पाठवा. धन्यवाद.